काल नागपूरच्या रस्त्यावर जो महाएल्गार दिसला, त्याने थेट राज्याला, राजधानीला हादरवलं. बच्चू कडूंच्या आंदोलनात manoj jarange पाटलांची एंट्री झाली आणि शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी सरकारने थेट अल्टिमेटम स्वीकारला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बच्चू कडू आणि शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ मुंबईतील मंत्रालयात मुख्यमंत्र्यांना भेटलं. तोडगा निघाला, कर्जमाफीची तारीख ठरली की रेल्वे रोको होणार? संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या या बैठकीचा निर्णय काय आहे ते सविस्तर पाहूया. काल रात्री सरकारी शिष्टमंडळाने खात्री दिल्यानंतर आज बच्चू कडू, राजू शेट्टी, अजित नवले यांसारखे नेते तातडीने मुंबईला रवाना झाले. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक झाली. बैठकीत बच्चू कडूंची मुख्य मागणी होती, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे आणि पाहणी पुरी झाली. आता थेट सरसकट कर्जमाफीची तारीख जाहीर करा. केवळ आकडेवारी नको, तर प्रत्येक गरीब आणि गरजू शेतकऱ्याला लगेच मदत मिळाली पाहिजे. मराठा आरक्षणाचे नेते जरांगे पाटील यांनी बाहेरून पाठिंबा कायम ठेवल्याने सरकारचा दबाव बैठकीत स्पष्टपणे जाणवत होता. अत्यंत तणावपूर्ण वातावरणात झालेल्या या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या गांभीर्याने ऐकून घेतल्या. सरकारी सूत्रांनुसार कर्जमाफीच्या मागणीवर सकारात्मक चर्चा झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की शेतकऱ्यांची व्यथा खरी आहे, पण कर्जमाफीचा निर्णय एकदम सरसकट घेण्याऐवजी आर्थिक आढावा घेण्यासाठी आणि गरिबांना प्राधान्य देण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली जाईल. ही समिती पुढील आठ दिवसात आपला अहवाल सादर करेल. मंत्र्यांची प्रतिक्रिया. दुसरीकडे भाजपाचे नेते आणि मंत्री बावनकुळे यांनी बैठकीनंतर लगेच प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, बच्चू कडू आणि आंदोलक नेत्यांचे प्रश्न प्रामाणिक आहेत. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून समितीचा अहवाल झाल्यानंतर मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाईल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, बच्चू कडूंचा रेल रोको अल्टिमेटचं काय झालं? काल त्यांनी घोषणा केली होती की तारीख नाही मिळाली तर एकतीस तारखेला आज रेल्वे रोको करणार. सध्याची स्थिती ही आहे की सरकारने आठ दिवसांची मुदत मागितल्यामुळे आणि मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करून वेळेची मर्यादा दिल्याने बच्चू कडू यांनी तात्पुरती माघार रोको आंदोलन तूर्त स्थगित केलं आहे. मात्र माघार घेताना कडूंचा आक्रमक तडका कायम होता. त्यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिला, आम्ही तुम्हाला फक्त आठ दिवसांची मुदत देत आहोत. जर या समितीने फसवेगिरी केली किंवा आठ दिवसानंतर ठोस निर्णय जाहीर झाला नाही, तर आम्ही महाराष्ट्रात याआधी काही झाला नाही असा मोठा आणि ऐतिहासिक संघर्ष करू. रेल रोको आज टाळला असला तरी शेतकऱ्यांची तलवार अजूनही म्यान झालेली नाही. मराठा आणि शेतकरी युतीमुळे सरकारवरचा दबाव कायम आहे. आता पुढचे आठ दिवस राज्याच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. समितीच्या निर्णयाची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुमच्या मते सरकार आठ दिवसात सरसकट कर्जमा कर्जमाफी करावी की नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा.